स्वातंत्र्य दिनाच्या पूर्वसंध्येला परभणीत भव्य तिरंगा पदयात्रेला उत्स्फूर्त प्रतिसाद. पंधरा ऑगस्ट निमित्त शहरातील वसमत रोड येथील वसंतराव नाईक कृषी विद्यापीठ कमानपासून राजगोपालचार्य उद्यानापर्यंत स्वातंत्र्य दिनाच्या पूर्वसंध्येला हजारोंच्या संख्येने देशभक्त नागरिकांच्या उपस्थितीत तिरंगा पदयात्रा मोठ्या उत्साहाने काढण्यात आली. यावेळी शहरातील आजी माजी सैनिक, राज्यस्तरीय स्केटिंग खेळाडू, भारत मातेचा सजीव देखावा, तीनशे मीटर तिरंगा अशा अनेक बाबींनी पदयात्रेची शोभा वाढवली. यावेळी ए बी व्ही पी संघटना, स्केटिंग असोसिएशन, माजी सैनिक असोसिएशनचे पदाधिकारी आदींनी मोठ्या प्रमाणात सहभाग नोंदविला. पदयात्रेचे आयोजन भाजपा युवा मोर्चा परभणी महानगरच्या वतीने अक्षय डहाळे, अभिषेक वाकडकर, रामदास पवार, अनिल रेंगे, राज निलावार यांनी केले. यावेळी प्रमोददादा वाकडकर, संजय रिजवानी, मोहन कुलकर्णी, कमल किशोर अग्रवाल, चंद्रकांत डहाळे, सुनील देशमुख, रितेश जैन, प्रदीप तांदळे, मंगलताई मुदगलकर, राजेश देशपांडे, प्रभावती अन्नपूर्वे, दिनेश नरवाडकर, मंजुषाताई नरवाडकर, विजयाताई कातकडे, सुनीताताई घुगे, आनंद बनसोडे, स्वप्नील पिंगळकर, रोहित जगदाळे, स्वप्नील किटे, सुशांत एकोरगे, माऊली कोपरे, ओम मुदिराज, अनंत गिरी, मुक्तेश भंडारे आदी उपस्थित होते.